आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. महाआघाडीनं स्वाभिमानीला 2 जागा न दिल्यास हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक लढणं भाग आहे. आमचं कितीही नुकसान झालं तरी चालेल, पण मतविभागणीचा फायदा भाजप शिवसेनेला होईल असं काहीही करणार नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक खासदार राजू शेट्टी यांनी आज स्पष्ट केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी विविध पक्ष संघटनांच्या प्रमुखांची भेट घेतल्यावर ते बोलत होते. खासदार शेट्टी यांनी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांची भेट घेतली असता आघाडीच्या निर्णयानुसार शेट्टी यांना निवडणुकीसाठी काँग्रेसच्या वतीनं संपूर्ण मदत केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यानंतर शेट्टी यांनी काँग्रेस भवनात कार्यकर्त्यांसमोर आपली भूमिका मांडून सहकार्य करण्याचं आवाहन केलं. मागील लोकसभा निवडणुकीत युतीसोबत गेलो, पण मोठा अपेक्षा भंग झाला. केंद्र सरकारच्या निष्क्रिय कामगिरीमुळे नरेंद्र मोदी, अमित शहा वगळता सर्वच जण नाराज आहेत. शेती, वस्त्रोद्योग याची वाताहत झाल्याची टीकाही खासदार शेट्टी यांनी केली. संघर्ष हा माझा स्वभाव आहे. आता निवडणुकीच्या निमित्तानं परिस्थितीनं आपल्याला एकत्र आणल्याची गोष्ट त्यांनी स्पष्ट केली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश मोरे, सेवा दलाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश सातपुते, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, अशोक सौंदत्तीकर, बाळासाहेब कलागते, नगरसेवक शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, अमृत भोसले, संजय केंगार, नितीन कोकणे, जयकुमार कोले, विजय भोसले उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार शेट्टी म्हणाले, ज्यांच्या सहकारी संस्था अडचणीत आल्या आहेत तेच बहुसंख्येने भाजप शिवसेना युतीमध्ये प्रवेश करतायत. लुच्च्या लोकातून मी लवकर बाहेर पडलो हेच बरे झाले. जागा वाटपाचा तिढा जमला नसला तरी स्वबळावर लढतानाच आघाडीला मदत करण्याच्या आणि युतीच्या विरोधात राहणार आहे. मी चालत्या गाडीला गुन्हा लावणार नाही की आघाडीला अपशकुन करणार नाही. राज्यात अन्यत्र उमेदवार उभे करणार नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सांगलीचा आग्रह कधीच धरला नव्हता. 2 जागांसाठी आमची मागणी कायम आहे. बदल्यात शिर्डी घेण्याची लवचिकता असून हा निर्णय काँग्रेसने घ्यायचा आहे. 2 जागा न मिळाल्यास हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान खासदार शेट्टी यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये भेट देऊन आपली भूमिका मांडली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, शहराध्यक्ष प्रकाश पाटील, शाहू आघाडीचे पक्षप्रतोद विठ्ठल चोपडे, नगरसेवक उदयसिंग पाटील, मंगेश कांबुरे, बाळासाहेब देशमुख, सुभाष मालपाणी, माधुरी चव्हाण, दीपाली बेडकाळे आदी उपस्थित होते.